Hi hello everyone, welcome back to our channel. तर बघा, आज आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सकाळ झाली आहे, आता वाजले 10. सकाळी उठलो, अंघोळ वगैरे झाली, मस्त फ्रेश झालो, नाश्ता झाला आणि आज मी मम्मीला आणि शंभूला घेऊन चालली आहे मंदिरात. तर आल्या मंदिरात आल्यापासून मम्मी घरातच आहे, अजून बाहेर कुठेच नाही गेलो. तर हळूहळू मम्मीला तर पूर्ण Camp फिरवून दाखवेल किंवा सगळं काही कॅन्टीन वगैरे जाऊ, तसे तसे ब्लॉग तुमच्यापर्यंत पण येतील. तर आता चाललोय आपण मंदिरात, तर चला.
लेकिन
आदत लगा ली, इधर इतना लगता है तो इधर आदत लगा ली.
मैंने अभी मैं मोटी मोटी बनाने लगी, इसके पापा कहते कितनी मोटी बनाती हो तुम रोटी, वो इतनी इतनी रहती है, पूरी पतली कागज जैसी.
चल.
इसके हस्बैंड तो बोलते हैं कि 3 रोटी.
तर आम्ही निघालो मंदिराकडे जायला आणि तुम्ही बघू शकता खूप खूप जास्त ऊन पडलेलं, कारण आम्हाला घरातून निघायलाच 10 वाजलेल्या, त्याच्यामुळे खूप जास्त ऊन झालं आणि आता तर उन्हाळा जास्त असल्यामुळे सकाळचंच ऊन जास्त पडतंय. तरी पण मम्मीला म्हटलं आपण जाऊया, छान वाटतं मंदिरात गेल्यावर. आणि आपण मंदिराच्या जवळपास आलोच होतो. तर पुढेच मंदिर आहे, जे तुम्हाला दिसतंय ते मंदिर आहे. तर मी, मम्मी आणि शंभू होतो. हे तर नव्हते, हे गेले होते ऑफिसला. त्यांच्या यायच्या टायमिंगपर्यंत आम्ही थांबलेलो मंदिरात. नंतर ते बोलले होते माझं यायचं टायमिंग झालं की आम्ही येईल म्हणून. तर बघा फायनली आम्ही पोहोचलो मंदिरात आणि हे आहे आपलं मंदिर आपल्या Campमध्ये. तर आता आम्ही चाललोय आतमध्ये. ऑलरेडी बाकीचे पण येत होते, येऊन गेलेले काही जण पूजा करून. मग आम्ही दोघी पण आलो. मग नंतर कोणीच नव्हतं, आम्ही दोघीच होतो, कारण आम्हाला लेटच झालं यायला, 10 साडेदहा वाजलेले. त्याच्यामुळे पण मस्त अशी पूजा झाली, खूप छान पूजा झाली. नंतर हे पण आले होते, यांचा पण टायमिंग झाला यायचा. तर हे आले, त्याच्यानंतर मग मी बेल आणले नव्हते, तर मग मी तिथं मंदिराच्या पाठीमागेच बेलाचं झाड आहे, तर मग ते मी बेलाची पानं घेतली वरती चढून तिथं. त्याच्यानंतर मग बेल वगैरे वाहिले आणि बेल वगैरे वाहून झाल्यानंतर मग जरा वेळ आम्ही मंदिरातच बसलो.
माझी आणि मम्मीची पूजा झाल्यानंतर फौजी पण आले. मग मम्मी बोलली तुम्ही पण दोघं सोबत पूजा करा. मग मी ऑलरेडीच केली होती, मी फक्त त्यांच्या हाताला हात लावला, मग त्यांनी ते लावून घेतलं सगळं भस्म वगैरे. <clears throat> देवाला उदबत्ती वगैरे लावली, धूप वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही दोघंजणं पाया पडलो, आशीर्वाद घेतला आणि आम्ही आतमध्ये गेलो नंतर आतल्या मंदिरामध्ये, कारण तिथे दोन मंदिर आहेत, बाहेर पिंड ठेवलेली आणि आतमध्ये सगळे जेवढे आपले देव आहेत तेवढे सगळे आतमध्ये देव आहेत. राधाकृष्ण म्हणजे तुम्हाला सगळेच बघायला भेटत असतील आतमध्ये, तुम्ही बघू शकता. मी सांगण्यापेक्षा तुम्हाला पण दर्शन होत असेल. आज सगळे सगळे देव आहेत आपल्या आतमध्ये आणि खूप छान वाटतं आतमध्ये आल्यावर. त्याच्यानंतर मम्मीने मला हळदी कुंकू लावलं आणि ते झाल्यानंतर आम्ही गेलो कॅन्टीनला. कॅन्टीनवरून परत घरी आलो. घरी आल्यानंतर मग घरी येताना आम्ही मस्त आईस्क्रीम, फ्रुटी वगैरे आणलेली, कारण खूप ऊन झालं होतं. आम्हाला यायला 12:30 झालेल्या मंदिरातून, कारण आम्ही भरपूर वेळ मंदिरात बसलेलो. त्याच्यानंतर मग हे मस्त असं आणलेलं सगळं खाल्लं. त्याच्यानंतर दुपारी जेवणाला वरती गेलो. बनवलेलं ती भोपाळची आहे, तर तिने त्यांच्या तिकडची दाल बाटी बनवलेली, पनीर बनवलं होतं, दाल बनवलेली, चावल बनवला होता. तर ती आचार वगैरे म्हणजे ती सगळं प्लेट करत होती आणि मी इकडून फक्त व्हिडिओ घेत होते. आणि मम्मीने पण खाली ज्वारीची भाकरी, नंतर तांदूळाची भाजी केलेली सुकी, कोबी बनवलेलं, तर मग ते पण वरती घेऊन आलतो तिच्यासाठी, कारण तिला खूप जास्त आवडते आपलं असं जेवण. तर मग बघा तुम्हाला सगळं प्लेटमध्ये दिसत असेल, तिने सलाड वगैरे आधीच कापून ठेवलेलं आम्ही जाऊन यायच्या अगोदरच मंदिरातून. मग तिने बनवून ठेवलेलं मस्त असं जेवण केलं. जेवण केल्यानंतर आम्ही सगळेजण बसलो बोलत आणि मग जेवण पण झालं आमचं सुंदर असं. हे येणार होते म्हणून थांबलेलो, पण हे जरा लेट आले. मग ते आणि भैया नंतर लेट जेवण केलं त्यांनी आणि आम्ही तिघं इकडे बसलेलो. मी, शंभू, मम्मी आणि आरती एका रूममध्ये बसलो. नंतर फौजी आल्यानंतर भैया आणि ते दोघं जण दुसऱ्या रूममध्ये जेवायला बसलेले, त्याच्यामुळे त्यांची क्लिप मला नाही घेता आली. जेवण खूप छान झालं, मम्मीने पण पोट भरून जेवलं, मम्मीला पण खूप आवडलं त्यांच्या तिकडची दालबाटी. मम्मी तिला म्हटली पण मला रेसिपी शिकव तुमच्या इकडची. त्याच्यानंतर माझी एक दुसरी मैत्रीण अंजली, तिची बहीण आलेली तिच्याकडे सुट्टीला आणि ती जाणार होती. तर मम्मीने जेवढं घरून मिठाई वगैरे बनवून आणलेली किंवा घेऊन आलेली ती सगळं मम्मीने तिला खायला दिलं होतं, कारण तिचं लग्न आहे, ती नवरी आहे. तर मम्मी बोलली आता तू चालली आहे लगेच अचानक, तर हेच तुझं गडंगण. मग मम्मीने तिला सगळं दिलं खायला वगैरे. त्याच्यानंतर मग ते हळदी कुंकू वगैरे लावून मस्त असं तिला एक छोटंसं गिफ्ट दिलं.
मग तिला पण छान वाटलं, कारण त्यांच्या इकडे हे सगळं नाहीत करत, आपल्याकडे करतात. तर मम्मी म्हटली ते केलेलं खूप छान असतं मुलींसाठी, ज्यांचं लग्न जमेल त्यांच्यासाठी. तर मग तिला पण केलं, तिला पण खूप छान वाटलं. नंतर ती पण गेली निघून.
ऐसा ही है.
तो हम तुरंत गए थे सब्जी लेने.
फिर भी बहुत खूबसूरत लग रहा है आप दोनों। और साक्षी उधर से स्टार्ट हो चुकी है अपना
<laughs>
अपना काम करने में लगी है।
और यहाँ अंजलि स्टार्ट हो चुकी है अपना काम करने में.
दे
<laughs>
मेरा भी कर अभी उधर से लाओ मेरा।
थांब मम्मी, थांब.
अच्छा से करो, रुक जाओ, हम डालेंगे।
डाल डाल.
बोल दे दूसरे भैया को, बोलते कैमरा भेजो इधर।
<laughs>
हम लोग घर पे पता कोई वीडियो नहीं बनाता, नहीं तो बड़ा वाला कैमरा है हम लोग पास, वो जो पानी के अंदर जो जाता है ना वो भी है।
हाँ,
कितना
नहीं नहीं, ऐसा रहने दो.
ऐसे करना पड़ेगा
नहीं, ऐसा ही हाथ में लो. अभी साड़ी नहीं पहने ना.
हाथ में ही है. हाँ.
बोलो, अभी नहीं, रात को पीने का है.
भाई, रात को भी नहीं।
आयु,
उधर देख,
अरे
क्या है वो? दवा दवा
हाय पहले हाय कर, राम राम कर साक्षी को, राम राम कर साक्षी,
बैग भी पैक किए क्या सब?
एक
राम राम कर, वो देगी, वो देगी, राम राम करो,
पैक किया है क्या?
बनाना है लेके जाने के लिए।
हाँ, खाने
खोल दो.
हाँ।
राम राम कर.
बैग नहीं है क्या इसमें खाने?
राम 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 लव you बोल दे, लव you साक्षी को, You
राम राम. लव you. इधर देख, इधर देख, लव you. और ये बोल, ये बोल, ये बोल, तितली.
इधर ही अभी छोड़ दो ना, आएंगे कैंटीन जाओ जाओगे क्या खेलने
और ये बोल, छाई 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 बोल, छाई बोल, छाई बोल.
भैया चले जाओ उसके साथ।
चलो, बहुत हेल्प की है जितने।
त्याच्यानंतर मम्मीने संध्याकाळी बनवले धपाटे.
सगळं टाकलं ना?
आणि धपाट्याची रेसिपी म्हणजे मम्मीने लसूण, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची आणि जिरे हे सगळं एकत्र करून, अद्रक नसतं का?
लसूण, मिरची, जिरं, ओवा, मीठ, कोथिंबीर हे सगळं पेस्ट करायचं.
अद्रक नव्हतं सॉरी त्याच्यामध्ये. तर ते सगळं एकत्र करून मम्मीने ते बारीक, हा ओवा पण टाकलेला, सगळं एकत्र करून नंतर अंदाजे, आता तिला माहिती झालेले सो तिने ते अंदाजेच घेतलेले पिठं सगळे, कारण बेसन पीठ फक्त थोडंसं कमी घ्यावं लागतं ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठाला.
म्हणजे खाण्याच्या अंदाजावर करायचं असतं.
तर मम्मीने ते सगळं मळून घेतलं, कारण आपल्याकडे क्वार्टरमध्ये अशा मोठ्या पराती वगैरे नाही आहेत, मोठी भांडी नाही आहेत, अशा छोट्या प्लेटमध्येच पीठ मळावं लागतं ताटामध्ये, कारण मोठ्या अशा पराती नाही आहेत जशा आपल्या घरी असतात तशा. नंतर त्याच्यामध्ये हळद वगैरे घातली मम्मीने पिठामध्ये, ते जे सगळं पेस्ट केली होती ती पेस्ट सगळी त्याच्यामध्ये टाकली. त्याच्यानंतर मी तिला कांदा चिरून दिला आणि तिने कांदा चिरून पण त्याच्यामध्ये घातला आणि मग ते सगळं पीठ मळून घेतलं. आणि मळून घेतल्यानंतर त्याच्यानंतर मम्मीने मला सगळे करून दिले आणि मी वरती सगळे भाजून घेतले धपाटे. आयूची तिकडं मस्ती चाललेली, आयू, आरती, शंभू ते सगळे मस्ती करत होते पलीकडच्या साईडला. शंभूचं सारखं येणं जाणं सुरू होतं आतमध्ये रूममध्ये, किचनमध्ये.
देखा
आरती आली आणि आईचं फक्त छिपकली छिपकली छिपकली.
मार
तो त्याचे जिजू आले, तिचे आमच्या सारखे असतात इथं.
चिपकली चिपकली. ओय
काय सांगत होते छिपकली आणि छिपकली खेळत होती माझ्यासोबत.
बोल बोल उसको, ओय नीचे बोल, ओय नीचे बोल.
फिर आधे घंटे बाद तो अभी अभी
इकडं बायका नाही का तिकडे? हा.
आहेत की त्या राणी ताई सुट्टीला गेले.
प्रियंका आणाल की येताना कुणाला तरी म्हातारीला, आजीला बिजीला. कोण आपल्याला नाही घरी राहिलं. आपल्या तर म्हाताऱ्या तुझ्या ती सासूला तर बघू दे पूजाला. तशी पण म्हातारी लय इथं राहिलं. झालं. मालकीण झाली. अगं लय होते ती. दे खालचीला पण आपली ते जाऊ दे. दही वाटीत ठेवायला पाहिजे होतं. थांब, भांडी घासून घेते की पाणी काढायच्या आधी जेवलं की लगेचच. हा, हे खालचं झालं ते.
थोडंसं हे झालं.
ती राहू दे, ओलं झालंय. दही वाटीत एक थांब, वाटी देते चमचे.
हो, घेतली लावा ना लाईट.
नाही बसणार.
नाही, ते ताटातच ते आणतील माघारी ताट.
टपाट्या कसं सोबत.
तर बघा, असं होतं संध्याकाळच्या जेवणाचा मेनू. सगळेजण जेवायला बसले. जेवण झाल्यानंतर मग आम्ही परत गॅलरीमध्ये जाऊन बसलेलो. खूप गरमी होत होती आणि सुंदर असं नेचर दिसत आहे तुम्हाला कॅम्पचं. खाली टँकर आलेला पण दिसत असेल, कारण पाण्याचा पण थोडासा प्रॉब्लेम चालला आहे, त्याच्यामुळे तिथे टँकर लावला होता. ज्यांना कोणाला हवं होतं ते घेऊन येत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही खूप जास्त प्रेम देताय व्हिडिओला. लास्टमध्ये हे फोटोज टाकलेले आहेत, कारण मग ह्या पण मेमरीज आपल्याकडे सेव्ह राहतात. सो आणि सर्वांनी काळजी घ्या.